स्वाभिमानी शेतकरी संघटना SANGLI लोकसभा स्वबळावर लढवणार. महेश खराडे स्वाभिमानाचे उमेदवार असणार. स्वाभिमानीच्या बैठकीत एकमुखी निर्णय. स्वाभिमानी शेतकरी संघटना SANGLI लोकसभा स्वबळावर लढवणार यासाठी जिल्हाध्यक्ष महेश खराडे हे स्वाभिमानीचे लोकसभा उमेदवार असणार असून आज स्वाभिमानीच्या झालेल्या बैठकीत हा एकमुखी निर्णय घेण्यात आला. महेश खराडे यांच्या नावाला संस्थापक राजू शेट्टी यांनी संमती दिली असून लोकसभा उमेदवार महेश खराडे यांच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहण्याचा निर्णय स्वाभिमानीच्या बैठकीत घेण्यात आला. यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना ही SANGLI लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार हे निश्चित झाले असून महेश खराडे यांच्या उमेदवारीवर स्वाभिमानीच्या बैठकीत शिक्कामोर्तब झाले आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ऊसाचा असेल, दुधाचा असेल, सो सोयाबीन असेल, कापूस असेल, द्राक्ष असेल, बेदाणा असेल, डाळिंब असेल, या सर्वच पिकाचा दर रास्त भाव मिळावा यासाठी नेहमीच आंदोलन करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करते आहे. त्यामध्ये येत्या काही का काळामध्ये लोक SANGLI लोकसभेची निवडणूक लढवायचे असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एकमुखानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पक्षाचे अध्यक्ष SANGLI जिल्ह्याचे महेश भाऊ खराडे यांनी उमेदवारी करावी असा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आज निर्णय झाला. आणि यासाठी प्रथम माजी खासदार राजू शेट्टी साहेबांना त्या ठिकाणी आम्ही विचारलं की साहेब, आपण ही इलेक्शन लढवावी का न लढवावी, का आपली कोणाशी युती होणार आहे भविष्यामध्ये. त्यावेळी राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं की स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वाभिमानी पक्ष येणारे लोकसभा असेल, विधानसभा असेल, ही कोणाशीही युती करणार नाही. त्यामुळं त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्यामुळं आमच्या SANGLI लोकसभा मतदारसंघामधून माननीय महेश भाऊ खराडे यांची उमेदवारी जाहीर करावी. त्यासाठी सर्वच कार्यकर्त्यांनी आता या ठिकाणी झिरो बजेट प्रचार कसा करायचा याच्यावरसुद्धा मंथन झालं. एक नोट आणि एक वोट याप्रमाणेच आम्हाला इलेक्शन लढावे लागेल, कारण सध्याचे जे खासदार आहेत आणि जे दुसऱ्या पक्षाचे खा खासदारासाठी इच्छुक असलेले जे उमेदवार आहेत यांचा जनाधार अजिबात नाही आहे आणि सध्या कुठल्याच पक्षाला तो त्यांचा उमेदवार सध्या कुठं आहे आणि संध्याकाळी कुठं असणार आहे आणि दुपारी कुठं असणार आहे आणि मध्यरात्री कुठं असणार आहे याचं कोणाचंच कोणाला भान नाही आणि जनाधार तुटलेले सर्व उमेदवार आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेहमी आम्ही लढत असतो. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार म्हणून माननीय महेश खराडे यांनी ताकदीने या इलेक्शनमध्ये उडावं उतरावं असा एकमुखी निर्णय या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.